जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मॅन्गो भात करायचा आहे. यासाठी आपल्याला साहित्य लागायचं आहे ते म्हणजे आपल्याला एक कैरी लागणार आहे, एक टोमॅटो मध्यम आकाराचा कांदा, शिमला मिरची, एक छोटा ब बटाटा आणि कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, गाजर वगैरे असले तरी पण चालतं, वाटाणा वगैरे, आणि कैरीचं साल काढून किसून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. कढीपत्ता सोलून घेतलेला आहे, ढबू मिरची वगैरे सगळं चिरून बारीक बारीक फोडे करून घेतलेत आणि ही कैरी कच्चा आंबा आपण किसून घेतलेला आहे. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आणि तुम्ही थोडंसं तेल टाकून आपल्या भाताला म्हणजे तांदळाला तेलाची फोडणी देऊन तुम्ही तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, मोकळा भात करून घ्यायचा आहे. आणि भात केल्यानंतर ना आपल्याला ही तयारी करायची आहे. तर आपण जिरं टाकलेलं आहे, ही क कढीपत्ता टाकून खडा मसाला टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला तमालपत्रे वगैरे टाकून घेतलेले आहेत, मिरच्या टाकायच्या आहेत, कांदा टाकायचा आहे आणि सगळं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकल्यानंतर ना कांदा आपला छान परतला जातो आणि अशा पद्धतीने सगळं परतून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर आता कांदा परतलेला आहे, यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर ना आपल्याला ढबू मिरची आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडं आणखीन भाज्या असतील तर तुम्ही टाकू शकता, वाटाणा, गाजर, फ्लावर वगैरे तुम्हाला काय टाकायचे तेवढे भाज्या तुम्ही टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं छान ह्याला तळून घेतलेलं आहे आपण. तर यामध्ये आपल्याला कैरी टाकायची आहे, म्हणजेच हा कच्चा आंबा आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि याला पण छान परतल्यानंतर ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर तुम्ही अशीच कैरीची ही चटणी तुम्ही यूज करू शकता चपातीबरोबर, भाकरीबरोबर, किंवा आता आपल्याला ह्याचा भात करायचा आहे त्यामुळे आपण तशा पद्धतीने यूज करणार नाही. आणि आता हा पांढरा भात आपण असं मोकळा करून घेतलेला आहे आणि यामध्ये परतून घेणार आहोत. थोडासा गरम मसाला किंवा तुम्ही बिर्याणी मसाला टाकला तरी चालेल आणि परतून असा आपला आंबा भात तयार झालेला आहे. आपल्या चॅनलवर अनेक कैरीचे, आंब्याचे अनेक असे विविध रेसिपीज अपलोड आहेत, ते तुम्ही पाहायला विसरू नका. आणि असे युनिक रेसिपी आहेत आणि खूप उत्तमातले उत्तम असे रेसिपी आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. Thank.